आणि तिथेच त्यांना बलिदान द्यावं लागलं.
तर तेजस्वी घोसाळकर गेल्यानंतर घोसाळकर कुटुंबातल्याच एक पुन्हा महिला पुढे येत आहे, तर पूजा घोसाळकर आता राजकारणात येऊ पाहत.
राऊतसाहेब
येऊ द्या ना, तरुणांनी येऊ नये का? नवीन लोकांनी राजकारणात यायला पाहिजे. चला, thank you.
राऊतसाहेब एक आहे की ठाकरे बंधूंची युती जाहीर झाली, पण अजूनही अशी माहिती मिळते की काही जागांवर अजूनही पेच आहे, अजूनही घासाघीस सुरू आहे.
अजिबात नाही, अजिबात पेच नाही. पेच हा शब्द चुकीचा आहे. शेवटपर्यंत चर्चा होत असतात, दोन्ही बाजूनी काही बदल फेरबदल होत असतात. प्रत्येक जागा आम्हाला जिंकायची आहे आणि असा कोणत्याही प्रकारचा पेच ना Maharashtra नवनिर्माण सेनेकडून टाकला ना शिवसेनेकडून पडलेला आहे. दोन्ही बाजूचे कार्यकर्ते हे हट्ट करतात, त्यांना समजवावं लागतं, त्याचं प्रेश त्याचा दबाव नेत्यांवरती असतो. मग ते राजसाहेब ठाकरे असतील किंवा उद्धवजी ठाकरे असतील, कार्यकर्त्यांची समजूत ही प्रत्येक ठिकाणी काढावी लागते. युती असो अगर नसो, एका एका वॉर्डात एका पक्षाचे जेव्हा दहा इच्छुक असतात, एकाला उमेदवारी मिळते तेव्हा नऊ तो पेचच असतो ना, तोही पेच असतो.
राऊतसाहेब, आज सव्वीस तारीख
sharad Pawar sharad
हिंदी में जानना चाहेंगे,
आहे,
पवार गटासोबत आज तुमची
छत्रपति संभाजीनगर में
सव्वीस तारीख आहे, तीस तारखेला अर्ज भरण्याची शेवटचा दिवस आहे. एबी फॉर्मचं वाटप सुरू झालं आहे का?
सुरू झालंय. सव्वीस तारीख आहे ना आणि तीस तारीख, चार दिवस फार भरपूर आहेत.
शेवट.
चार एका दिवसात सगळा कार्यक्रम संपतो. आधीच दोन दिवस निघून गेले, कोणी अर्ज भरलेले नाहीत फार, आपण पाहिलं असेल. होणार सगळं, तुम्ही काही चिंता करू नका.
आज आज राष्ट्रवादी जयंत पाटील येत आहेत राष्ट्र
आज जयंत पाटील येत आहेत मातोश्रीत,
हो, येऊ द्या ना, चांगली गोष्ट आहे.
अजूनही एनसीपीशी संवाद शेवटच्या क्षणापर्यंत सुरू राहील
चर्चा चालू आहे, हो होणार. एन सी पी बरोबर आमची आघाडी होईल.
होईल.
सर, लातूरात आपण जर बघितलं तर एक अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका पोलीस निरीक्षक आपल्या आईला त्रास देतो म्हणून एका वीस वर्षीय तरुणाने आत्महत्या केली आहे. आत्महत्येचा व्हिडिओ देखील त्यांनी.
हो, पण आता असं आहे की मगाशी मी जे पोलिसांविषयी जे बोललो तेच लातूरला लागू पडत आहे. पोलीस हे एकतर गुंडांसारखे वागतायत, दरोडेखोरासारखे वागतायत आणि गृह खात्याचं त्या पोलीस खात्यावरती कोणतंही नियंत्रण नाही, अजिबात नाही. विकास गोगावले मंत्रीपुत्र फरार आहे. एक पोलीस अधिकारी एका कुटुंबाचा छळ करतो, त्यातून आत्महत्या होत आहेत. बीडची प्रकरणं समोर आहेत. कारण पोलिसांना राजकीय कार्यासाठी वापरून घ्यायचं, त्यासाठी अशा गुंड प्रवृत्तीच्या पोलिसांना देवेंद्र फडणवीस यांचं गृह खातं बळ देतं. बोले आप हिंदी में,
सर, मामू रशीद जो है छत्रपति संभाजीनगर में शिवसेना पार्टी में आने के बाद देवेंद्र फडणवीस जी टिप्पणी कर रहे हैं, मामू की पार्टी है ये.
मुझे मालूम नहीं. आ
मामू रशीद जो है शिवसेना छत्रपति में आने के बाद जो है देवेंद्र फडणवीस टिप्पणी कर रहे हैं मामू की पार्टी.
नहीं, मेरे बारे में कोई जानकारी नहीं है.
वारिस पठान कह रहे हैं कि मुंबई का महापौर मुस्लिम क्यों नहीं होना चाहिए,
पठान.
पठाण या खान.
पठान या खान भी हो सकता है।
हमने राष्ट्रपति किया था मुस्लिम, ये भूल गए ये लोग. हमने मुस्लिम राष्ट्रपति किया है और भारतीय जनता पार्टी के सरकार में तो मुस्लिम राज्यपाल भी हो रहे हैं.
ऐसा नहीं है ना. हमने मुस्लिम राष्ट्रपति कितने देश में कितने मुस्लिम राष्ट्रपति भाजपा ने भी किए हैं. डॉक्टर अब्दुल कलाम, जाकिर हुसैन, फखरुद्दीन अली अहमद, कितने मुस्लिम राष्ट्रपति किए.